मित्रांनो नमस्कार. आफ्रिकन बोअर एक शेळी, चार पाटी आणि एक बोकड विक्रीसाठी आहे स्वानंदा गोट फार्ममध्ये. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा, सुरुवातीला ही शेळी पहा, बाकी सर्व पुढे पाहूया. ही शेळी आहे फर्स्ट जनरेशन बोअर, दुसऱ्या वेताला क्रॉस केली आहे. मीटिंगचा व्हिडिओ आपल्यासमोर पाहू शकता आपण. सहा दातावर आहे शेळी, दुसऱ्या वेताला cross. African Boer first generation क्वालिटीमध्ये आहे शेळी, पाहू शकता आपण. बोन साईज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. आणि यानंतर ही पहा, ही एक पाट आहे. ही आहे सेकंड जनरेशन बोर, वय तीन ते चार महिने, वजन पंचवीस किलोच्या आसपास. आफ्रिकन बोअर सेकंड जनरेशन, तीन ते चार महिन्याचे आहे, वजन पंचवीस किलोच्या आसपास. ही पण क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकता आपण. आफ्रिकन बोअर सेकंड जनरेशन. आणि यानंतर हे पहा, एक बोकड आणि तीन पाटी. हे आहेत फर्स्ट जनरेशन बोर, वय तीन ते चार महिने, सरासरी वजन पंचवीस किलोच्या आसपास. आफ्रिकन बोअर फर्स्ट जनरेशन, वय तीन ते चार महिने, सरासरी वजन पंचवीस किलोच्या आसपास. स्वानंदा गोट फार्म, मुक्काम पोस्ट दौंड, तालुका पुणे जिल्हा. मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट पस्तीस पंधरा पासष्ट. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. आफ्रिकन बोअर, एक शेळी, तीन पाटी आणि एक बोकड.